केळापूरात उडान पुलाविरोधात चिमुकल्यांचे आंदोलन, अंडरपासची ठाम मागणी. पांढरकवडा तालुक्यातील केळापूर गावाच्या बाहेर उड्डाणपुलाचे बांधकाम सुरू असून या कामामुळे गावातील शाळकरी मुलांची मोठी गैरसोय होत आहे. गावाच्या बाहेर उड्डाणपूल उभारण्यात येत असल्याने शाळेत जाण्यासाठी मुलांना थेट रस्ता ओलांडता येत नाही. परिणामी त्यांना सुमारे दोनशे मीटर पायी जाऊन व पुन्हा दोनशे मीटरचा फेरा मारून शाळेच्या रस्त्यावर जावे लागत आहे. यामुळे लहान मुलांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी गावातून फेरा काढत उड्डाणपुलाजवळ तीव्र आंदोलन केले. आम्हाला अंडरपास बोगदा द्या, अन्यथा हे उड्डाणपूल नकोच, अशी एक ठाम मागणी आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांनी केली. अंडरपास उपलब्ध झाल्यास शाळकरी मुलांसह गावक्यांचे ये जा करणे सुलभ व सुरक्षित होईल, असे आंदोलकांचे म्हणणे आहे. याआधीही गावक्यांनी विशेष ग्रामसभा घेऊन उपविभागीय अधिकारी केळापूर, जिल्हाधिकारी यवतमाळ, आमदार राजूभाऊ तोडसाम, खासदार प्रतिभा धानोरकर, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसेच महामार्ग प्रकल्पाचे प्रोजेक्ट मॅनेजर अभिजित जिचकर यांना निवेदने दिली आहेत. वेळोवेळी प्रत्यक्ष भेटी घेऊनही अंडरपासच्या मागणीबाबत अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली. अंडरपास दिला नाही तर उड्डाणपूल नकोच, या भूमिकेवर गावकरी ठाम असून प्रशासनाने तातडीने निर्णय घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. चिमुकल्या मुलांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष न करता प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी, अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. रस्त्यावर मोठमोठे खडेच, रस्त्यावर धुळीमुळे अनेक अपघात घडत आहेत. ठेकेदाराची मोठ्या प्रमाणात मनमानी चालू आहे. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.